हिरव्या मिरचीतलं तोंडाची चव वाढवणारं घट्टसर घुट्टं म्हणजेच उडदाच्या डाळीची आमटी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं कशी करायची ते आज आपण पाहूया. तर नमस्कार, मी संगीता, स्वागत करते तुमचं संगीता कुकिंग कॉर्नरमध्ये. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटीभर उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ह्या उडदाच्या डाळीपासून जवळजवळ 4 ते 5 जणांसाठी आपण इथं आमटी तयार करणार आहोत, म्हणजेच घुटं तयार करणार आहे. तर ही डाळ आहे ती घरचीच मी वापरलेली आहे, म्हणजे जात्यावरती दळलेली ही डाळ आहे, त्याच्यामुळे ह्याला साली अगदी बऱ्यापैकी आहे.
तुमच्याकडे
तुमच्याकडे जर अशी घरची डाळ नसेल तर विकतची तुम्ही पॉलिश केलेली डाळ ही तर वापरली तरीही चालेल. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होते. तर हे पहा, पाणी घातल्यानंतर ह्याच्यावरची जी सालं आहेत म्हणजे उडदाच्या डाळीची सालं आहेत ती पाण्यावरती तरंगतात आणि 2-3 पाण्याने ही डाळ आहे ती स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. घरची डाळ असल्यामुळे आपण इथं पावडर लावलेली नाहीये, तर 2-3 पाण्याने धुतल्यानंतर कुकरमध्ये आपण ही शिजवून घेणार आहे. तर 2 ग्लास मी इथं पाणी घातलेलं आहे आणि कुकरच्या जवळजवळ 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला इथं काढून घ्यायच्या आहेत, कारण डाळ पूर्णपणे शिजणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजाप्रमाणे इथं शिट्ट्या करून घ्या. मी 3 शिट्ट्या काढलेल्या आहेत आणि डाळ आहे ती व्यवस्थित आपण शिजवून घेतलेली आहे. आता डाळ व्यवस्थित शिजणं खूप गरजेचं आहे. डाळ जेवढी तुम्ही व्यवस्थित शिजवून घ्याल तेवढी आपण जी घुट्ट्याची आमटी तयार करणार आहोत, म्हणजे सॉरी उडदाची आमटी तयार करणार आहोत, घुटं तयार करणार आहोत, ते व्यवस्थित छान असं तयार होतं, म्हणजे व्यवस्थित मिळून येतं, घट्टसर आपलं हे घुटं तयार होतं. तर हे पहा, डाळ अगदी ह्या पद्धतीनं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. डाळ जर कच्ची राहिली किंवा शिजायला जर कमी पडली तर एका साईडला डाळ आणि एका साईडला पाणी असं राहतं, त्याच्यामुळे डाळीला व्यवस्थित चव येत नाही. तर हे पहा, अगदी चमच्याच्या साहाय्याने जरी हलवलं तरी व्यवस्थित हे बारीक झालेलं आहे. ह्या पद्धतीनंच तुम्हाला पण डाळ ही शिजवून घ्यायची आहे. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये डाळ बनवायची आहे त्या पद्धतीने इथं पाणी घालून घ्या. पाणी घालत असताना गरम पाण्याचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. डाळ चिकट असल्यामुळे पाण्यामध्ये पटकन मिक्स होत नाही, तर चमच्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या मॅशरच्या साहाय्याने, रवीच्या साहाय्याने ही तुम्ही डाळ व्यवस्थित एकजीव करून घेतली तरीही चालेल.
इथे मी
मी फक्त 1 ग्लासभरच पाणी घातलेलं आहे. आपण ही डाळ 4 ते 5 जणांसाठी बनवतोय, त्याच्यामुळे पाणी आपल्याला अजून लागणार आहे. तसं लागेल तसं मी इथं पाणी घालणार आहे. तुम्ही पण तुमच्या अंदाजाप्रमाणे किती तुम्हाला क्वांटिटीमध्ये डाळ बनवायची आहे तेवढं तुम्ही इथं पाणी घालून घ्या. आणि हे व्यवस्थित आपण हे हलवून घेतलेलं आहे. जेवढी तुम्ही डाळ व्यवस्थित शिजवून घ्याल तेवढी हे एकजीव हे पाण्याबरोबर एकजीव डाळ होते आणि एकजीव झाल्यानंतर घुट्टही मस्त अगदी तयार होतं. तर परत परत मी पाणी घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपण हे हलवून घेतलेलं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण ही डाळ तयार करतोय. अजिबात जास्तीचे मसाले न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण ह्या डाळीला फोडणी देणार आहे. तर हे पहा, अगदी एवढं मी इथं घट्टसर ठेवलेलं आहे. अजून मला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आपण ज्या वेळेला डाळ शिजवतो त्यावेळेला ह्याच्यातली पाण्याची क्वांटिटी आहे ती कमी होते, अजून घट्टसर तयार होते.
ही डाळ आहे ती आणि.
तर त्याच्यासाठी थोडंसं आपल्याला इथं पाणी अजून घ्यायचं आहे. आता ह्या डाळीला फोडणी देण्यासाठी अगदी खलबत्त्यामध्ये अगदी मोजके मसाले मी इथं वापरलेले आहेत.
तर मी इथे लसूण घेतलेला आहे 8 ते 9 पाकळ्या. आता कोणत्याही आमटीला डाळीला फोडणी देताना लसणीच्या पाकळ्या आपल्याला थोड्याशा जास्त घ्यायच्या आहेत, मग त्या डाळीची चव अगदी छान येते. त्याचबरोबर जिरं घेतलेलं आहे 1 चमचाभर, जिरं पण मी ह्याच्याबरोबरच बारीक करून घेणार आहे, त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर हा छान येतो, मस्त टेस्टी डाळ तयार होते. त्याचबरोबर मिरची घेतलेल्या आहेत 4 ते 5 मिरच्यांचा मी इथं वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मिरच्या आहेत त्या कमी जास्त करून घ्या. आता हे जिरं आहे ते लसणीबरोबर असं बारीक केलं की त्याचा फ्लेवर हा छान येतो आणि असं खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेला मसाल्याची फोडणी मस्त डाळीला लागते, चवीला ही डाळ अगदी छान लागते. अगदी गावरान पद्धतीनं जसं आपण बनवतो त्या पद्धतीनं हे मसाले आपण कुटून घेतलेले आहेत आणि ह्याची साधी सिंपल फोडणी आपण ह्या डाळीला देणार आहे.
आता ही लसूण मिरची आहे ती तुम्ही अगदी मिक्सरमधून पल्स मोडवरती थोडंसं फिरवून घेतलं ना तरीही व्यवस्थित असं जाडसर बारीक होतं. तर हे पहा, आपलं हे व्यवस्थित जाडसर आपण खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं आहे. आता हे घट्टसर घुटं अगदी गावरान पद्धतीनं मस्त साध्या सिंपल पद्धतीनं ह्याला कशी फोडणी द्यायची ते आता आपण पाहूया. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 पळी ही तर मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तेल हलकंसं गरम झालं की ह्याच्यामध्ये 1 चमचाभर मी इथं मोहरी टाकलेली आहे. कढीपत्त्याची पानं पण 9 ते 10 इथं मी वापरलेली आहेत. त्याचबरोबर लसूण मिरची जी आपण बारीक करून ठेवली होती ते आता आपण इथं घालून घेऊया. तर पटकन हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर हे तेलाचं गॅसचा फ्लेम आहे तो मीडियम ठेवायचा, म्हणजे हे पटकन करपत नाही. तर हे हलवल्यानंतर 1 चमचाभर मी इथं हळद घेतलेली आहे. हळद घातल्यानंतर हे व्यवस्थित परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. आता ह्या स्टेजला तुम्ही गॅस थोडासा वाढवून घ्या आणि गॅस वाढवल्यानंतर लगेचच आपल्याला डाळीची फोडणी द्यायची आहे. तर डाळीला फोडणी दिल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त डाळीला फोडणी बसलेली आहे. ह्या पद्धतीनं एकदा तुम्ही घुट्ट हे नक्की करून पहा, चवीलाही खूप छान लागतं, मस्त टेस्टी तयार होतं. अजिबात आपण इथं इतर कोणतेही मसाले टाकलेले नाही आहेत. छान अशी अगदी साध्या सिंपल पद्धतीनं आपण ही घुट्ट्याला फोडणी दिली आहे, सॉरी उडदाच्या डाळीला फोडणी दिलेली आहे.
5-1 मिनिटातच ह्या डाळीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता इथे मी परत एकदा ग्लासभर पाणी वाढवलं होतं, तर डाळ जास्त घट्टसर वाटत होती त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण आहे ते मी वाढवलं. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, त्याच्यासाठी माफी असावी. तर इथे आपण चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. तर 1 चमचाभर मी इथं मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर अगदी मुठभर फ्रेश कोथिंबीर पण मी इथं टाकलेली आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर अगदी बारीक चिरलेलं किसलेलं खोबरं मी इथं घेतलेलं आहे. आता हे खोबरं आहे, ज्या वेळेला आपण लसूण आणि मिरची बारीक केली होती खलबत्त्यामध्ये त्यावेळेला हे खोबरं पण तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक करून अगदी फोडणीमध्ये घातलं ना तरी छान अशी टेस्टी डाळ आहे ती तयार होते. पण हे खोबरं आहे ते मी वरूनच टाकणार आहे. तर हे पहा, खोबरं टाकल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी साध्या सिंपल पद्धतीनं हे घुटं आहे ते तयार होतं, म्हणजेच उडदाच्या डाळीची आमटी आहे ती तयार होते.
जास्तीचे मसाले आपण इथं अजिबात वापरलेले नाही आहेत. अगदी मोजक्या मसाल्यांमध्ये ही डाळ आहे ती आपण तयार केलेली आहे. ह्या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता ही डाळ आहे ती थोडीशी घट्टसरच चांगली लागते, त्याच्यामुळे जास्त पाण्याचा वापर न करता अगदी ही अशी घट्टसर डाळ तुम्ही ठेवा, म्हणजे चवीलाही खूप छान लागतं. डाळ अगदी व्यवस्थित अशी मिळून येते. त्याच्यासाठी डाळ व्यवस्थित अगोदर शिजवून घ्या आणि नंतरच डाळीला फोडणी द्या. तर हे पहा, अगदी छान अशा कलरवरती घुट्ट हिरव्या मिरचीतलं घुट्ट आपण तयार केलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या पद्धतीनं एकदा हे घुट्ट हिरव्या मिरचीतलं घुट्ट तुम्ही नक्की करून पहा. हिरव्या मिरच्याऐवजी तुम्ही इथं लाल तिखट वापरलं ना तरीही चालेल, ते पण घुट्ट अगदी छान चवीचं तयार होतं. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओबरोबर. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चला तर मग पुन्हा भेटूया असेच एका साध्या सिंपल रेसिपीमध्ये. Bye bye.